नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम घरगुती झणझणीत आणि खमंग अशी chicken curry. ही chicken curry बनवायला अगदी सोपी असून चव एकदम हॉटेल स्टाईल लागते बरं का. कमी साहित्य वापरून जास्त चव कशी मिळवायची हे या रेसिपीमध्ये तुम्हाला नक्की कळेल. भाकरी, चपाती किंवा गरमागरम भातासोबत ही chicken curry खायला अप्रतिम लागते. नवशिक्यांपासून ते अनुभवी स्वयंपाक करणाऱ्यांपर्यंत ही सग ही रेसिपी नक्की उपयोगी आहे. घरात खास पाहुणे असतील किंवा संडे स्पेशल जेवण करायचं असेल तर ही महाराष्ट्रीयन स्टाईल chicken curry नक्की ट्राय करा बरं का. आणि एवढी झटपट बनते पण टेस्टी इतकी लागते ना की तुम्ही एकदा बनवलीत ना नेहमी तुमच्या घरी अशा पद्धतीची झटपट अशी chicken curry बनणारच, कारण इतकी टेस्टी आणि अगदी घरच्या मसाल्यांमध्ये आपण बनवलेली आहे, त्यामुळे खूपच सुंदर टेस्ट या चिकन करीला लागते. तेव्हा झटपट काही बनवायचं सुचत नसेल ना आणि तुमच्याकडे चिकन असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा.
अर्धा किलो चिकन आहे आपलं, त्याला आपण
त्यासाठी आपण चिकन घेतलेलं आहे, हळद लावलेली आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी आपण घट्ट असं दही घालायचं आहे. आणि हे सगळं साहित्य घातल्यानंतर ते मस्त असं आपले सगळे चिकनला लावायचं, मॅरिनेट करायला आपल्याला हे चिकन ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास असेल तुमच्याकडे वेळ तरीसुद्धा ठेवू शकताय किंवा पंधरा मिनटं वेळ असेल ना तरीसुद्धा ठेवू शकताय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पंधरा ते वीस मिनटं, अर्धा तास इतका वेळ ठेवू शकताय. त्यानंतर आपण मसाला बनवून घेऊया. आता यामध्ये बघा दोन बारीक चिरलेले कांदे, पुदिना, कोथिंबीर, जिरे आणि आपलं तीळ आहे. खोबरं आपण एकदम थोडं घेतलेलं आहे आणि एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता आपण एका पॅनमध्ये खोबरं घातलेलं आहे. खोबरं का कमी घालते मी, कारण ते पित्त वगैरे होतं, आपल्या छातीमध्ये जळजळ वगैरे होते हे नॉनव्हेज खाल्ल्यानंतर, त्यामुळे खोबरं मी कमीच वापरते. आता हे चांगलं खरपूस भाजून घेतलं खोबरं, त्यानंतर तीळ आणि आपलं जिरं होतं ते आपण इथं घातलेलं आहे. एक चमचा तीळ आणि तीळ आणि एक चमचा आपण जिरं घातलं होतं. त्यानंतर कांदा घातला आहे, कांद्यामध्ये थोडंसं अगदी एक चमच्यावर तेल घातलं आहे आणि तेलामध्ये चांगला कांदा आपला हा परतवून घ्यायचा आहे. चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपण कांद्याला परतवायचा आहे. मस्त असा त्याचा वास सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आणि बघू शकताय छान गोल्डन कलर आलेला आहे कांद्याला. आता आपण याच्यामध्ये आपला टोमॅटो वगैरे घालून घेऊया. त्यानंतर टोमॅटोसुद्धा घातलेला आहे आणि टोमॅटो घातल्यानंतर तो सुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे. नंतर लसूण, आलं, पुदिना, कोथिंबीर हे सगळं साहित्य आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा दोन मिनटं असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दोन मिनटंच फक्त परतवायचं, पण ह्या मसाल्याची टेस्ट एवढी भारी लागते ना की तुम्ही बाहेर कुठेही असलात ना आणि घरी chicken curry बनवली असेल ना तरी धावत घरी याल, इतकी सुंदर टेस्ट या आपल्या चिकन करीला लागते.
आता आपण ते मसाले बारीक करून घेऊया. आधी खोबरं, जिरं आणि तीळ आपण बारीक करून घेणार आहे आणि नंतर मग बाकीचे जे मसाले होते ते सगळे पाणी घालून छान एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता हे वाटण इतकं छान आहे ना, तुम्ही हे पंधरा दिवससुद्धा असं स्टोअर करून एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस चांगलं ठेवू शकताय. त्यामुळे असं वाटण तुम्ही आधीसुद्धा बनवून ठेवू शकता. आता आपण बघा तेलामध्ये चिकन घातलं ते आणि चिकन चांगलं मिक्स करून घेऊया.
चिकनला.
चांगलं आता पाणी सुटायला लागेल आणि आपल्याला ना ह्याच्यामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणामध्ये सुद्धा पाणी घालून ठेवूया, म्हणजे ते पाणीसुद्धा गरम होईल आणि आतमध्ये चिकनसुद्धा वाफवायला सुरुवात होईल. आणि मग पाणी गरम झालं की मग आपण त्यामध्ये पाणी थोडं थोडं घालून टाकूया आणि आपण मस्त असं चिकन शिजवून घ्यायचं आहे आधी आणि नंतर मग आपण त्याची फोडणी वगैरे करून घेऊया. आता याला छान आपण शिजू द्यायचं आहे. आता मस्त असं चिकन शिजलं आपलं, त्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आपण लाल तिखट थोडंसं घातलं म्हणजे छान असा कलर यावा त्याला. आणि त्यानंतर आपण वाटण जे बनवलं होतं त्यातलं थोडं वाटण घातलं आणि कारण काय होतं पटकन मसाला करपू नये म्हणून पटपट आपण ही प्रोसेस करायची बरं का. तेलामध्ये मसाला घातला की लगेच तो जळायला लागतो, मग लगेच आपण वाटण टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग राहिलेला मसाला होता तो आपण वरून घातलेला आहे. हे तिखट आमचं घरगुती असल्यामुळे घरगुती आम्ही बनवतो, त्याच्यामुळे सग सगळे जे खडे मसाले वगैरे आहेत ना ते याच्यामध्ये ऑलरेडी असतात, त्यामुळे आम्ही वरून चिकन करीसाठी कुठलाही गरम मसाला वगैरे किंवा काहीच आम्ही वापरत नाही. फक्त ह्या मसाल्यामध्येच आम्ही चिकन मटन जे काही आहे ते सगळं बनवतो. आता मस्त मसाला भाजून घेतला आपण तेलामध्ये आणि वरून आपण चिकन घालून घेतलेलं आहे. आपण जे वाफवलं होतं ना चिकन ते आहे आणि मस्त असं त्याला मिक्स करून घेतले बघा. एकदम छान असं मसाल्यामध्ये हे चिकन मिक्स करून घेतलं आणि त्याचं जे अळणी पाणी निघालं होतं ना ते आपण यामध्ये सगळं पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला जितपत पातळ रस्सा हवा आहे तेवढा आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे, पण चिकन करीला खूप जास्त पातळ न करता थोडंसं असं ग्रेव्हीसारखं ठेवलं ना तर छान टेस्ट लागते. आणि भाकरी चपाती कशासोबतसुद्धा आपण हे एक खाऊ शकतोय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि छान असं पाच सात मिनटं ना याला उकळी येऊन दिले, म्हणजे छान जो मसाला आपला आहे तो सुद्धा शिजेल चांगला आणि आपल्या पूर्ण चिकनचा अर्क यामध्ये उतरेल. त्यामुळे मस्त असं आपण पाच ते सात मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि बघू शकताय माझी ग्रेव्ही खूप दाटसर नाही आहे किंवा खूप पातळसुद्धा नाही आहे. तुम्ही भाकरी, भात, चपाती काहीही घ्या, त्याच्यासोबत ही chicken curry खाऊ शकताय. आपल्याला वरून जरी आपण सुकं चिकन नाही बनवलं तरीसुद्धा चालेल. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि मस्त अशी आपली बघू शकताय chicken curry तयार झाली. हॉटेल स्टाईल एकदम घरगुती मसाल्यातली chicken curry ही तुम्ही नक्की घरी बनवून बघा बरं का, कारण तुमच्या घरीसुद्धा नंतर अशा पद्धतीचीच chicken curry नेहमी बनणार आहे. एवढी टेस्टी लागते ना की नेहमी नेहमी अशा पद्धतीची chicken curry कर म्हणून घरचे मागे लागतील. आणि अर्धा चिकन अर्धा किलो चिकनमध्ये एवढी मी आपल्या घरामध्ये तीन लोकांसाठी बनवले, तुमच्या घरी जर जास्त लोकं असतील तर तुम्ही जास्त मसाला किंवा चिकन हे सगळ्या गोष्टी जास्ती जास्तीच्या घेऊन बनवू शकता. आणि त्याची तुम्ही रस्सा बघू शकता, एकदम परफेक्ट असा आपला रस्सा झालेला आहे. अगदी घट्टसुद्धा नाही आहे किंवा एकदम पातळसुद्धा नाही आहे. मस्त असा हा त्याचा रस्सासुद्धा झालेला आहे आणि टेस्ट तर तुम्ही विचारूच नका, एवढी भारी याची टेस्ट लागते. त्यामुळे तुमच्या घरीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की बनली पाहिजे, कारण त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही ना किती टेस्टी लागते. माझ्या घरी तर नेहमी अशा पद्धतीची chicken curry आणि तांदळाची भाकरी बनते आणि ती इतकी सुंदर लागते ना, माझी मुलं नेहमीच चिकन आणलं की ह्या अशी chicken curry बनव म्हणून मागे लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या घरीसुद्धा अशा पद्धतीची chicken curry नक्की बनवा. नवशिक्यांसाठी तर ही रेसिपी खूपच महत्त्वाची आहे, कारण त्यांना एकदम झटपट अशी chicken curry बनवायला शिकणार आहेत आणि एवढी सुंदर लागते ना ही chicken curry की ते नेहमी अशा पद्धतीची chicken curry बनवतील. आणि बघू शकता एक नंबर असं आपली chicken curry झालेली आहे. आणि घरगुती मसाला जो आपण वापरलेला आहे त्यामध्ये ही चिकन करीची टेस्ट आणखीन वाढते आणि आपला मसाला पंधरा ते वीस दिवस तुम्ही असाच स्टोअर करून ठेवू शकताय, इतका सुंदर बनतो. आणि त्याला आपण छान असं भाजून घेतलेला असतो ना, त्यामुळे तो खूप दिवससुद्धा राहतो. त्यामुळे तुम्ही नेहमी जर कामावर जाणारे असाल किंवा तुम्ही घरी नसता, तुम्हाला नेहमी नेहमी असा मसाला करायला नाही बनत, तर तुम्ही अशा पद्धतीने मसाला बनवायचा आणि पंधरा ते वीस दिवस स्टोअर करून ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. जेव्हा कधी चिकन आणाल पटापट तो मसाला काढून तुम्ही त्याची करी बनवू शकता. त्यामुळे एकदम झटपट सोप्या पद्धतीने मी chicken curry दाखवलेली आहे. त्यामुळे आता तुमच्या घरी ही chicken curry नक्की बनवायला पाहिजे तुम्ही बरं का. आणि बनवल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे की तुमची chicken curry कशी झाली. आणि चिकनसुद्धा बघू शकता एकदम मस्त शिजलेलं आहे. आणि तुम्ही त्याचे लेग पीस वगैरे बघा, अगदी जशी तुम्हाला हॉटेलमध्ये मिळते ना chicken curry त्या पद्धतीचीच chicken curry आपली घरीसुद्धा बनते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी अजिबात स्किप करू नका आणि तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर माझा आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच छान छान पद्धतीच्या सगळ्या रेसिपीज बघायला मिळतील आणि त्यासोबत तुम्हाला बनवायला सुद्धा सोप्या पडतील.